नमस्कार. वृषभ राशीमधील नक्षत्र क्रांतिवृत्ताच्या तीनशे साठ अंशामधील दुसरे स्टेशन म्हणजे वृषभ रास आहे. या वृषभ राशीमधील नक्षत्राची माहिती आज आपण घेणार आहोत. मेष राशीमधील कृत्तिका नक्षत्राची माहिती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिली. त्यामध्ये मेष राशीमधील कृत्तिका नक्षत्रावर मंगळाचा प्रभाव होता, त्यामुळे त्याचे गुणधर्म वेगळे होते. आता आपण वृषभ राशीमधील कृत्तिका नक्षत्राचे उर्वरित तीन चरण, रोहिणी नक्षत्राचे चार चरण, मृगशीर्ष नक्षत्र नक्षत्राचे पहिले दोन चरण या नक्षत्रांची माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य सौ चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. आज आपण वृषभ राशीमधील नक्षत्र आणि त्यांचे गुणधर्म जाणून घेणार आहोत. ही माहिती संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वृषभ वृषभ राशीमधील सर्व नक्षत्रांवर वृषभ राशीचा स्वामी शुक्र याचा अंमल असतो, त्यामुळे या नक्षत्राचे गुणधर्म बदलतात. वृषभ राशीमध्ये कृत्तिका नक्षत्राचे उर्वरित तीन चरण या ठिकाणी येतात. वृषभ राशीमधील शून्य अंशापासून दहा अंशापर्यंतचा भाग या कृत्तिका नक्षत्राने व्यापलेला आहे. या व्यक्ती बहुधा कलेशी संबंधित काम करतात. चैनी आणि विलासी वृत्ती यांची असते. चांगली तर्कशक्ती आणि चांगली बुद्धिमत्ता असते. परिवार मोठा असतो. यांना आरामप्रिय असतो. त्याचप्रमाणे या व्यक्ती समाजामध्ये लोकप्रिय असतात. सामाजिक कार्यात या व्यक्ती भाग घेतात, नोकरी करतात किंवा यांचे सरकार दरबारी चांगले वजन असते. यांचे व्यक्तिमत्व हे प्रभावशाली असते. यांचा स्वभाव प्रेमळ, उदार, परोपकारी असा असतो. या व्यक्ती खिलाडू वृत्तीच्या, उत्साही आणि अत्यंत जोमदार असे हे व्यक्तिमत्व असते. कृत्तिका नक्षत्राचा अंमल शरीराचा चेहरा, मान, गाल, हनुवटी, कानशील या भागावर येतो. आजारांचा विचार केला तर डोळ्यामध्ये खुपणे, गळ्यांचे आणि घशाचे विकार, मानेचे दुखणे, डोळ्यांची जळजळ, डोळ्यातून पाणी येणे, नाक वाहणे, मोतीबिंदू, भाजणे, कापणे, रक्तस्राव, रातांधळेपणा अशा प्रकारचे आजार यांना होऊ शकतात. नोकरी व्यवसायाचा विचार केला तर ह्या व्यक्ती सरकारी नोकरी करणाऱ्या किंवा सरकारी कंत्राट घेणाऱ्या अशा प्रकारचे काम करू शकतात. त्याचप्रमाणे मौल्यवान वस्तू, चांगली वस्त्रे यांचे व्यापारी सुद्धा या व्यक्ती होऊ शकतात. राजदूत, संगीत, नृत्य, चित्रकला, शिल्पकला याशी संबंधित सुद्धा या व्यक्ती काम करतात किंवा कला शिक्षक किंवा कलाकार, त्याचप्रमाणे इलेक्ट्रिकशी संबंधित सुद्धा या व्यक्ती काम करतात.
तसेच लोकरीच्या वस्तू किंवा अशा पद्धतीचे विविध प्रकारचे व्यवसाय या व्यक्ती करत असतात. वृषभ राशीमध्ये दहा अंशापासून तेवीस अंश वीस कलांपर्यंत जे काही नक्षत्र असते ते म्हणजे रोहिणी हे मनुष्यगणाचे नक्षत्र आहे. हे नक्षत्र चंद्राला अत्यंत प्रिय आहे आणि त्याबद्दलची एक कथा सुद्धा पुराणामध्ये सांगितली आहे. रोहिणी नक्षत्रातील व्यक्तींचा स्वभाव हा अत्यंत आनंदी आणि हसतमुख असतो. या व्यक्ती मोहक, सुंदर, आकर्षक असतात. यांना संगीत, गायन, वादन त्याचप्रमाणे नाटक, सिनेमा यांची आवड असते. या व्यक्ती मनाने अत्यंत चांगल्या स्वभावाच्या, प्रेमळ, परोपकारी अशा असतात. या व्यक्ती नेहमी दुसऱ्यांवर प्रेम करत असतात. यांना स्वच्छतेची आवड असते. त्याचप्रमाणे शुभ्र वस्त्राची आवड यांना असते. तसेच प्रवास करणे आणि ह्याची सुद्धा त्यांना आवड असते. रोहिणी नक्षत्राचा अंमल चेहरा, तोंड, दात, स्वरयंत्र, गळा, लहान मेंदू यावर असतो. आजारांचा विचार केला तर यांना सर्दी, पडसे, थंडी ताप, पोटात गॅस धरणे, घट घटसर्प, टॉन्सिलचे विकार, स्त्रियांचे आजार यांना होऊ शकतात. वृषभ राशीमध्ये मृग नक्षत्राचा विचार केला तर वीस कलांपासून ते मिथुन राशीमधील सहा अंश चाळीस कलांपर्यंत मृग नक्षत्राची व्याप्ती आहे. मृग नक्षत्र हे देवगणी असल्यामुळे या व्यक्तींचा स्वभाव सुशील, ईश्वरभक्त, परोपकारी, संतुष्ट, समाधानी, खिलाडू वृत्ती असलेला असा असतो. परंतु कधी कधी मात्र या व्यक्ती भांडखोर सुद्धा होऊ शकतात. तसेच या व्यक्ती उत्तम नेता आणि अधिकार पदाची अभिलाषा असणाऱ्या अशाही असतात. त्याचप्रमाणे या व्यक्ती अत्यंत व्यवहारकुशल, प्रतिभावंत, टापटीप आणि स्वच्छतेची आवड असलेल्या अशाही असतात. आजारांचा विचार केला तर गळवे येणे, डोक्याला जखमा होणे, मार लागणे, साथीचे आजार, घसा दुखणे, मलाविरोध, बद्धकोष्ठता, सर्दी खोकला, गुप्तरोग, दमा, क्षय, आकडी येणे, फुफ्फुसाचे विकार असे विकार यांना होऊ शकतात. व्यवसायाचा विचार केला तर या व्यक्ती इस्टेट एजंट, यंत्रसामुग्रीचे सुटे भाग, मशिनरी या संबंधित व्यवसाय करू शकतात. त्याचप्रमाणे विक्री कर विभागा विभागात काम करू शकतात. तंबाखू किंवा मिठाईच्या व्यवसायामध्ये काम करू शकतात.
तसेच कपड्याचे व्यापारी, गायन, वादन इत्यादी संबंधित व्यवसाय या व्यक्ती करतात. दागिने, हिरे, जवाहर यांचाही व्यवसाय या व्यक्ती करू शकतात. आज आपण वृषभ राशीमधील कृत्तिका नक्षत्र तसेच वृषभ राशीमधील रोहिणी नक्षत्र आणि मृगशीर्ष नक्षत्राची माहिती आज आपण पाहिलेली आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आपल्याला अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या आपण या ठिकाणी थांबू. उद्या पुन्हा भेटूया नवीन वेगळ्या विषयावर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.